My cold hearted boss भाग बावन्न. रुद्र, वाणी आणि जियान यांच्यामध्ये काही क्षण शांतता पसरते. खिडकीबाहेरचे ढग काळेकुट्ट होत जातात, जणू या खोलीतल्या तणावाशी स्पर्धा करत. रुद्र थोडा गंभीर जियानकडे पाहत, तू म्हणतोयस ते बरोबर असेल, पण पळून गेलो की गोष्टी सुटतात असं नेहमी नसतं. जियान हातातली फाईल घट्ट पकडतो. त्या फाईलच्या कडांनी त्याच्या बोटांवर लहान लालसर वळ उमटतात. जियान जड श्वास घेऊन, मला भीती वाटते सर. साराची नाही, स्वतःची. ती माझ्यासाठी खूप जास्त आहे. कधी कधी वाटतं, ती डिझर्व्ह करते कुणीतरी स्थिर, खात्रीशीर. मी तसं नाही. वाणी पुढे पाऊल टाकते. तिचा आवाज शांत पण अगदी नेमका. वाणी, कुणाला दूर ठेवून आपण त्यांचं भलं करत आहोत असं वाटतं. पण खरं तर आपण त्यांना दुखावतो. आणि स्वतःलाही. रुद्र थोड्या कोमल स्मितासह, आणि तुला शिकवायला ही उत्तम व्यक्ती आहे. तो वाणीच्या खांद्यावर हलकासा हात ठेवतो. वाणी एक क्षण लाजते, पण डोळे खाली न करता रुद्रकडेच पाहत राहते. तिच्या नजरेत आता फक्त भीती नाही, विश्वासही होता. तेवढ्यात विजेचा कडकडाट होतो. खिडकी थोडीशी थरथरते. वातावरण अचानक जड होतं. जियान फाईल टेबलवर ठेवतो. जियान, हे बोर्ड मी सांभाळतो. पण सर, तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. काय? जियान थोडा थांबतो. मग वाणी आणि रुद्रकडे एकमेकामागोमाग एक पाहतो. जियान, माधवी मॅडम त्या कंपनीतल्या काही लोकांशी भेटत आहेत. ऑफ the record. काहीतरी मोठं प्लॅन होतंय. आणि तुमच्या आणि मॅडमच्या, वाणी मॅडमच्या विषयी त्यांना आधीच माहीत आहे. वाणीचा श्वास द्वित होतो. रुद्रच्या डोळ्यात मात्र एका क्षणात निर्णायक तीव्रता झळकते. रुद्र हळू पण कठोर, मग खेळ बदलायला वेळ आली आहे. वाणी त्याच्याकडे पाहते. भीतीपेक्षा जास्त तिच्या नजरेत आता अभिमान असतो. जियान, मी तुमच्या बाजूला आहे सर. दोघांच्याही. बाहेर वीज पुन्हा चमकते आणि आत तिघांच्या जीवनातले पुढचे वादळ जवळ येत असल्याची जाणीव होते. रुद्र टेबलजवळच उभा राहतो. त्याच्या चेहऱ्यावर शांतता दिसत असली तरी डोळ्यांत प्रचंड वादळ उसळतंय. वाणी त्याच्याजवळ उभी राहून अनिश्चित पण त्याच्यावरचा विश्वास घट्ट. रुद्र खोल आवाजात, माधवीला माहीत आहे म्हणजे पुढचा वार कुठून येईल माहीत नाही. जियान खुर्चीत बसतो. त्याच्या हातातली पेन नकळत तुटतं. तणावाचा पुरावा. जियान, माधवी मॅडम फक्त वैयक्तिक नाही करत. बोर्ड.
बोर्डमध्ये तुमची प्रतिमा खराब करायला त्यांना मुद्दाम मुद्दे हवे आहेत. त्यांनी लीगल टीमला पण बोलावलंय. वाणीचे हात थरथरतात. ती घाबरते. रुद्रसाठी, स्वतःसाठी आणि या नात्यासाठी जे नुकतंच उघड पडायला लागलं होतं. वाणी हळू आवाजात, मी मी तुमच्यासाठी अडचण बनू इच्छित नाही. हवं असेल तर मी. रुद्र एक पाऊल पुढे जात तिच्या शब्दांना थांबवतो. रुद्र कठोर पण प्रेमाने, वाणी, तू अडचण नाहीस. अडचण ती आहे जी प्रेम, भरोसा आणि एक माणूसपणही समजू शकत नाही. वाणीच्या डोळ्यात पाणी तरळतं, पण यावेळी ते कमजोरीचं नसतं, ते स्वीकारायचं असतं. जियान थोडा पुढे झुकतो. जियान, आपल्याला काळजीपूर्वक योजना करावी लागेल. माधवीला वाटतं ती तुमचं आयुष्य नियंत्रित करू शकते, पण आपण आधी चाललो तर तिचा खेळ उलटा होऊ शकतो. रुद्र शांतपणे डोळे मिटतो. एक खोल श्वास घेतो आणि मग म्हणतो, रुद्र, उद्या सकाळची बोर्डची इमर्जन्सी मीटिंग बोलवतो. जियान, पुरावे गोळा कर. वाणी, तू माझ्यासोबत येणार आहेस? वाणी घाबरून, मी? पण रुद्र तिचा हात हलके पकडत, कारण तू सत्य आहेस आणि सत्याला लपवून जगायची गरज नाही. वाणीचा श्वास विस्कटतो. तिचं हृदय भीती आणि प्रेम तीनही एकाच वेळी धावतायत. जियान उठतो फाईल घेऊन. जियान, मग सुरुवात उद्यापासून. वादळ येणार आहे, पण आपण तिघंही त्यांना तोंड देऊ. तिघे एकमेकांकडे पाहतात. बाहेर वादळ सुरू आहे आणि आतही एक नवं वादळ तयार होतंय. दुसरीकडे रिया आरशासमोर उभी होती. तिच्या केसांतील पावसाची गुंतवणूक काढलेली, चेहऱ्यावर हलकीशी थकवा छाया. तिने हलका निळा टॉप घातलेला. डोळ्यांत विचार अजूनही कालच्या रात्रीचे. ती तयार होऊन बॅग उचलते. दरवाजाकडे चालते. शहरातील मार्केटजवळचा रस्ता होता. सकाळचा. कालच्या पावसाची ओल अजून जमिनीत होती. हवा गार होती. रस्त्यावर हलकी धुक्याची रेष. रिया बॅग खांद्यावर टांगून कामावर जाण्यासाठी बाहेर पडलेली असते. तिच्या पावलांत हलका संकोच, पण चेहरा ठाम. रिया मनात, कालचं सगळं विचित्र होतं, पण त्यामुळे मी माझं रुटीन बदलणार नाही. ती मार्केटजवळच्या गल्लीमध्ये वळते. काल जिथं सगळं घडलं होतं त्याच बाजूने. ती दूरवरूनच पाहते. आरव तिथंच उभा होता, पण तो तिची वाट पाहत नव्हता. त्याच्या हातात लॅपटॉप बॅग होती. तो काही बांधकामाच्या पार्ट्स कामगारांसोबत काहीतरी चर्चा करत होता. रिया थोडी आश्चर्यचकित होते. हा इथे काम करतो? आरव तिला पाहतो, पण काही बोलत नाही. फक्त भुवया थोड्या उंचावतो, पण जणू विचारतोय, ठीक आहे ना? रिया हलकं मान हलवते.
ती चालू लागते. तेवढ्यात एक कामगार तिला म्हणतो. कामगार, मॅडम, इकडे येऊ नका. काल जे मुलं त्रास देत होते ना, ते पुन्हा फिरकतायत आसपास. रिया थोडी दचकते. आरव त्याच्या बोलण्यावर लगेच तिच्याकडे वळतो. आरव सरळ गंभीर आवाजात, तू एकटी आलीस? रिया थोड्या अहंकाराने, हो, आणि त्यात काय? आरव जरा जवळ येतो, पण अंतर ठेवून. आरव, कालचा प्रकार हलका नव्हता रिया, आणि तुझी इथे पुन्हा येण्याची हिंमत बघून. तो वाक्य अर्धवट ठेवतो. रिया भुवया उंचावते. काय? तुला वाटतं मला भीती वाटली असती तर मी घरी बसले असते? आरव हसत, नाही, पण हलकं स्मित येतं. आरव, नाही, तू तशी दिसत नाहीस. रिया त्याच्याकडे पाहते. पहिल्यांदा त्याच्या नजरेत तिला आदेश नाही, राग नाही, फक्त साधी काळजी दिसते. रिया थोडं सॉफ्ट होऊन, आणि तू तू इथे प्रत्येक सकाळी उभा असतोस का, की आजच? आरव दुसरीकडे पाहत, मी इथे मीटिंगसाठी आलो होतो, पण क्लायंट अजून आले नाही. काल तुला पाहिलं म्हणून थोडं लक्ष ठेवलं, बस, विशेष काही नाही. रिया मनात, विशेष काही नाही तरीही लक्ष ठेवतो. तेवढ्यात अचानक दोन तीन मुलं दूर कोपऱ्यावरून बघत हसतायत. कालचीच टोळी. रिया ताठ होते. आरव लगेच तिच्यासमोर एक पाऊल येतो. नकळत सजग. आरव तिच्याकडे न पाहता मुलांकडे पाहत, इग्नोर कर, ते पुन्हा काही करणार नाहीत. रिया, तू खात्रीने सांगू शकतेस? आरव तिच्याकडे पाहतो. या वेळेला त्याच्या चेहऱ्यावर एक शांत, स्थिर आत्मविश्वास. आरव, हो, कारण आज मी इथे आहे कामासाठी, तुझ्यासाठी नाही. रिया त्याच्या या वाक्यावर थोडं चकित होते. तो स्वतःला महत्त्व देत नाही, पण तिला सुरक्षित वाटेल असं बोलतोय. रिया हलकं हसत, ठीक आहे मग, मी पण माझ्या कामाला जाते. आरव मान हलवतो. रिया त्याच्यापासून दूर चालू लागते. थोड्या पावलानंतर मागे वळते. आरव अजूनही तिच्याकडे पाहत असतो, काही न बोलता. रिया मनात, ओळख कमी आहे, पण तरीही हा अनोळखी वाटत नाही. ती पुढे निघून जाते. नवा दिवस नव्या टप्प्यांवर नवा पाऊल टाकत होता. आजचा भाग कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या भागासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.